हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आहे बाबांचा वाढदिवस, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस आहे. तर आज आम्ही त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत. माझ्या सासूबाई प्रयागराज येथे कुंभमेळा गेलेल्या आहे. सो थोड्या वेळाआधीच माझ्या मिस्टरांनी बाबासाठी केक आणलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर केक आहे. आता आपण हा केक काढलेला आहे. तर चला हॉलमध्ये जाऊया. इथे बाबांचे मित्र आलेले आहे, गोलाईत काकाजी. त्यासोबतच इथे मी सर्व बड्डे सेलिब्रेशनची तयारीसुद्धा केलेली आहे. केक, औक्षणाचं ताट, त्यासोबतच जयन, जयनचा मित्रसुद्धा आलेला आहे. बाबांचा वाढदिवस आम्ही घरीच साजरा करत आहे. फक्त त्यांचे एक जवळचे मित्र गोलाईत काकाजी यांना बोलवलेलं आहे. आई घरी नाही आहे, त्यामुळे बाबा नाही नाही म्हणत होते वाढदिवस साजरा करायला. पण माझे मिस्टर कुठे ऐकतात, त्यांनी म्हटले नाही, आई नाही तर काय झाले, आपण तर आहे ना, आपण बाबाचा वाढदिवस सेलिब्रेट करूया. सो सो कालच त्यांचा वाढदिवस होता, पण आम्हाला अर्जंटली नागपूरला जायचे होते, त्यामुळे पंधरा फेब्रुवारीला आम्ही वाढदिवस सेलिब्रेट करू शकलो नाही. त्यामुळेच आम्ही सोळा फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करायचे ठरवले. सो बड्डेची सर्व तयारी झालेली आहे. बाबासुद्धा नवीन कपडे घालून बड्डेकरता बसलेले आहे. हर्षूसुद्धा बसलेली आहे. आता मी बाबांना औक्षण करत आहे. आपण लहान मुलांचे तर सेलिब्रेशन करतच असतो, पण मोठ्यांचे बड्डे सेलिब्रेट केले तर त्यांनासुद्धा खूप भारी वाटते. ते म्हणतात ना, म्हातारपणी पण बालपण येत असते, अशी त्यांची अवस्था असते. त्यामुळे त्यांनासुद्धा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळत असतो. केक कटिंग करणे, सोबतच त्यांच्या मित्रांना बोलवणे आणि घरातील सर्व मेंबर मिळून त्यांचा वाढदिवस साजरा करणे, ही फिलिंगच म्हाताऱ्या व्यक्तीकरता खूप भारी असते की आपलासुद्धा वाढदिवस घरातील व्यक्ती आनंदाने साजरा करतात. त्यामुळे आम्हीसुद्धा बड्डे सेलिब्रेशन करायचे ठरवले आणि ही अरेंजमेंट केलेली आहे. बाबांना ओवाळले, स्वीट चारले आणि प्रणाम करून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनासुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर उषाताईंनीसुद्धा बाबांना औक्षण केले आणि त्यांचे तोंड गोड करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. इकडे आमचा हॅपीसुद्धा खूप आतुरतेने केक मला कधी खायला मिळेल याची वाट बघत होता. तुम्ही बघू शकता तो खूप आतुर झालेला आहे केक खाण्याकरता. सतत इकडून तिकडे उड्या मारत आहे, चुलबुल करत आहे. त्यानंतर घरातील प्रत्येकांनी बाबांना औक्षण केले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे.
बाबाच्या मित्रांनी गोलाईत काकाजींनी सुद्धा बाबांना औक्षण केले आणि वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, आपला मित्र जर कोणी आपल्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता जर येत असेल तर ती एकदम भारीच फिलिंग राहते, हे तर तुम्हाला माहीतच आहे.
हॅपी. लाव ना गौरव टीका बाबाले, लाव ना टीका, लाव ना. नमस्कार कर.
त्यानंतर माझ्या मिस्टरांनी सुद्धा बाबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना खूप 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 शुभेच्छा दिल्या. त्यांनीच सर्व प्लॅनिंग केलेलं होतं की बाबाचा बड्डे सेलिब्रेट करायचा. तसंही त्यांना प्रत्येकाचे बड्डे सेलिब्रेट करायला, फिरायला खूप आवडते, त्यांना आवड आहे.
चला कॅन्डल लावा ना, कॅन्डल लावा ना, कॅन्डल कॅन्डल.
ते नेहमीच घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळवत राहतात. कुठल्याही गोष्टी असो, छोटी असो किंवा मोठी असो, त्यामधून कसा आनंद मिळेल तोच ते नेहमी प्रयत्न करीत राहतात. असे माझे मिस्टर. इकडे तुम्ही बघू शकता हॅपी किती आतुरतेने केक खाण्यासाठी वाट बघत आहे. त्याला स्वीट खायला खूप आवडते. जिलेबी असो, केक असो, समोसा असो, केळ असो किंवा कुठलेही गोड पदार्थ असो, त्याला खायला खूप आवडते. मधामधात तर आमचा हॅपी खूप मस्ती करत होता. तुम्ही बघू शकता बड्डे सेलिब्रेट करत असताना त्याची मस्तीसुद्धा सुरू होती, त्यामुळे सर्वचे तो मनोरंजनसुद्धा करत होता. सो अशा प्रकारे घरातील सर्वांनी बाबांना औक्षण केले आणि त्यांना बड्डे विशसुद्धा केले. सो त्यानंतर केक कटिंगचा प्रोग्राम झाला. छान टी व्हीवरती गाणेसुद्धा लावलेले होते बड्डे सेलिब्रेशनचे, तुम्ही ऐकू शकता. त्यानंतर बाबांनी केक कट केला. केक कटिंग झाल्यानंतर सर्वात आधी मी बाबांना केक भरवला, बाबांनीसुद्धा मला केक भरवला. अशा प्रकारे त्यांना बड्डे विश केलेला आहे. आपल्या घरामध्ये कुणाचाही वाढदिवस असला आणि घरामध्ये तो जरी साजरा केला असला तरीसुद्धा घरातील व्यक्तींना खूप भारी वाटते. स्पेशली म्हणजे ज्याचा बड्डे असतो त्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्येच आनंद मिळवता येत असतो. त्यामुळे बड्डेकरता बाबाचे मित्र सोबतच जैनचे मित्रसुद्धा आलेला होता, त्यासोबतच माझ्या मिस्टरांचे मित्रसुद्धा होते. सर्वांसाठी नाश्त्याची अरेंजमेंटसुद्धा केलेली होती. इकडे तुम्ही बघू शकता हॅपीसुद्धा आमचा मस्त मोठ्या आवडीने केक खात आहे. त्यालासुद्धा केक खायला खूप आवडते. कुठलेही स्वीट असो तो मोठ्या आवडीने खातो. तुम्ही बघू शकता मस्त असा तो केक खात आहे. कुठलाही नवीन पदार्थ असो, तिखट असो किंवा गोड असो, तो सर्व पदार्थ खातो. असा आमचा हॅपीने आज केकसुद्धा खाल्लेला आहे. सो अशा प्रकारे आम्ही बाबांचा बड्डे सेलिब्रेट केला. तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. बाय.